हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली छप्पन्नवी कथा आज आपण ऐकूया. ही आहे श्री स्वामिनी शरणजी यांची गोष्ट, जे मोरकुटी या एका विशिष्ट भागामध्ये राहत होते. ज्यावेळेला स्वामी भगवान दासजी हे टटिया स्थान येथे भजन करत होते, त्याच वेळेला बरसाना येथील श्रीजीच्या मंदिराच्या जवळ असलेल्या एका पहाडाच्या माथ्यावरती मोरकुटी नावाच्या एका छोट्याशा कुटीमध्ये श्री कृष्णदासजींचे शिष्य आणि टटिया स्थानाचे महंत श्री राधा प्रसादजी यांचे प्रशिष्य श्री स्वामिनी शरणजी हे भजन भक्ती करत राहत होते. ही जी कुटी होती ही एकतर तिथे निर्जन असं ठिकाण होतं, उंच होतं, तिथे पाण्याची कुठलीही व्यवस्था नव्हती आणि ही कुटी बाकीच्यांच्या झोपड्यांप्रमाणे नव्हती, तर ती पक्क्या विटांची बनलेली होती आणि त्याच्या भोवतीनी चारी बाजूनी पहाड होते जे एकदम असे खडकाळ होते. त्यामुळे गरमीच्या दिवसात उन्हाळ्यात ती खोली भट्टीसारखी तापत असे. त्यामुळे अशा ठिकाणी कुणी असं राहत असेल असं आपल्याला वाटणारही नाही. पण या कुटीच्या पाठीमागेच एक स्थान आहे जिथे असं म्हटलं जाई की श्यामा आणि श्याम यांची एक अत्यंत मधुर लीला तिथे घडलेली होती आणि त्या लीलेमुळे या स्थानाचं नाव मोरकुटी असं पडलेलं होतं. बहुधा त्या लीलेच्या मधुर स्मृतीमध्ये या स्वामिनी शरणजींचे मनप्राण इतके शीतल राहत असत की त्यांना ह्या कुटीचा ताप जाणवत नसे किंवा तो सहन करण्याची शक्ती मिळत असे. ज्या कुटी ज्या लीलेमुळे मोरकुटी नाव पडलं ती लीला अशी होती की श्यामाजीने एक मोर सांभाळला होता आणि त्याला नृत्याची कला शिकवलेली होती, नृत्याचं शिक्षण दिलेलं होतं. एक दिवस श्याम म्हणजे प्यारे ह्याच्याला ह्यांना ती म्हणाली, प्यारे मी तुला एक गोष्ट सांगू का, करशील का? तेव्हा श्याम प्यारेने उत्तर दिलं की नाही म्हणायचा काही प्रश्न आहे का गं प्यारी, तर मग तू माझ्या मोराच्या बरोबर नृत्य कर, पाहूया कोण अधिक छान नृत्य करतंय ते. यावर प्यारे म्हणजे श्याम म्हणाले, पण आमच्या दोघांच्या मध्ये मध्यस्थ कोण असणार ठरवणारा? त्यावेळेला मध्यस्थ ललिता असेल असे श्यामा म्हणाली. मग श्यामने ललिताकडे पाहत तिला विचारलं, पण तू निष्पक्ष राहशील ना? तेव्हा ललिताने उत्तर दिलं, हां हां प्यारे, बिलकुल निष्पक्ष राहीन मी. मग श्याम म्हणाला, ठीक आहे, मी तयार आहे. असं म्हणून श्यामने आपला फेटा घट्ट केला आणि कमर कसली. श्यामजी तयार झाले. श्यामाजीने मोरावरती आपला हस्तकमल ठेवला आणि हस्तकमळाचा स्पर्श होताच मोर नाचू लागला. श्यामनेही त्याच्याबरोबर नाचायला सुरुवात केली. त्या दोघांचं नृत्य पाहून कोकिळ आलाप घेऊ लागले आणि त्याच्या सुरामध्ये पपिहेने सूर मिसळला. आता त्या दोघांचा नृत्यानी उलटं झालं. आकाशामध्ये मेघ वाजू लागले आणि जणू काय मृदुंगच ते वाजवत होते. मधनं मधनं आता वीज पण चमकू लागली. अशा प्रकारे खूप वेळ नृत्य झाल्यानंतर या श्यामाने उठून श्यामला गळाभेट घेतली. त्यावेळेला नृत्य थांबलं, कारण श्यामा अतिशय दोघांचं नृत्य पाहून खुश झालेली होती. मग श्यामने ललिताला विचारलं की बघ, सांग बरं आता कोणाचं नृत्य सगळ्यात जास्त छान होतं? तेव्हा ललिता म्हणाली, प्यारे, तुमचं पण नृत्य चांगलं होतं आणि मोराचं पण छान होतं. दोघंजणही अगदी छान नाचले, पण मोराने एक गिरकी तुमच्यापेक्षा अधिक घेतली. झालं. अशा प्रकारे श्यामा श्यामची हार झाली. श्यामचं मुख काहीसं उदास झालं, पण श्यामाने हसून पुन्हा त्यांना गळाभेट दिल्यावरती त्यांचा चेहरा पुन्हा फुलला. श्यामा श्यामची ही लीला हे स्वामिनी शरणजी नित्य स्मरत असत आणि श्यामा श्याम श्यामा श्याम असा त्यांचा जप चाले. ते असं नाम अखंड उच्चारत असत आणि दिवसभर ते त्या भजनाच्या आवेशामध्ये राहत असत. त्या भजनाच्या धुंदीमध्ये त्यांना खूप वेळेला खाण्यापिण्याची पण शुद्ध राहत नसे. जिव्हेचा स्वाद तर त्यांनी केव्हाच जिंकलेला होता आणि त्याची त्यांना काही पर्वा नव्हती. जेव्हा कधी भिक्षेला जात तेव्हा जे काही मिळे ते सगळं एकत्र करून ते शिजवत आणि खाऊन घेत. जिव्हा ही फक्त श्यामा श्याम या नामस्मरणाच्या रसाचा आस्वाद घेण्यासाठीच लालायित असे आणि त्या आस्वादानेच तिची तृप्त होत तृप्ती होत असे.
जीवनातले अंतिम तेरा वर्ष तर त्यांनी अन्न घ्यायचं सोडूनच दिलेलं होतं. ते केवळ ताक आणि फळं एवढंच खात असत. तरीसुद्धा त्यांच्या शरीरातलं बल कुठल्याही प्रकारे कमी झालं नव्हतं. अशी भजनाची आणि सिद्धीची शक्ती त्यांच्यामध्ये होती. एका बांबूला दोन्ही टोकाला दोन घडे बांधून ते ते घडे भरून आणत खालून पाण्याने आणि ते घेऊन ते इतक्या सहजपणे वरती चढत असत की जणू काही त्यांच्या खांद्यावर काही ठेवलेलंच नाही आहे. अशा प्रकारे जे काही तपश्चर्येचं तेज आणि बल असतं ते त्यांच्यामध्ये पुरेपूर दिसत असे. एकदा तर त्यांना अत्यंत विषारी असा साप चावला, पण त्याच्याकडे त्यांनी लक्ष न देता फक्त तिथे हात ठेवून श्यामाश्यामचा जप चालू ठेवला आणि त्या विषाचा काहीही परिणाम त्यांच्यावर झाला नाही. आपल्या कुटीमध्ये ते नेहमी चणे फुटाणे, गूळ आणि शेंगा असं ठेवत असत. म्हणजे जर कुणी अचानक आपल्याला भेटायला आलं तर त्याला ते देता यावं आणि त्याचं आगत स्वागत व्हावं. एकदा त्यांच्या कुटीमध्ये चोर आले, तेव्हा बाबा त्यांना हसून म्हणाले, अरे बाबांनो, माझ्याजवळ काय असणार आहे? माझ्याजवळ तर हे फक्त चणे फुटाणे, हे श श गूळ आणि शेंगदाणे एवढंच आहे. तरीसुद्धा जे काय ह्या कुटीमध्ये आहे ते सगळं तुमचंच आहे. तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं घेऊन जावा. संकोच कशाला करता? आता चोर ते चोरच, त्यांना ह्या साधूचा हा मोठेपणा काय कळणार? त्यांना वाटलं असेल घाबरला हा बिचारा. म्हणून चोरांनी जो काही होता तो सगळा गूळ, शेंगदाणे, अगदी ते चणे फुटाणे सगळं काही ओतून घेतलं आपल्या कपड्यामध्ये. एवढंच नाही तर त्यांचं पाणी पिण्याचा लोटा, त्यांची बादली, त्यांचं कांबळं, त्यांचं ते जे घडे भरून आणत होते ते घडे, असं सगळं जे काय त्यांना दिसेल सामान ते सगळं गोळा करून ते घेऊन गेले चोर. गंमत अशी झाली की दुसऱ्या दिवशी त्या चोरांच्या घरी चोरी झाली आणि हे बाबांचं सामान आणि त्यांच्या घरातलं सामान असं सगळं चोर घेऊन गेले. मग त्यांचे डोळे उघडले, त्यांना पश्चाताप झाला. मग ते परत बाबांच्या पास जवळ आले आणि त्यांना दंडवत घालून त्यांची क्षमा मागितली. बाबा म्हणाले, क्षमा कशाची मागतोस बाबा?
हे सगळं तर मी स्वतःहून तुला दिलेलं होतं, तुम्ही थोडंच जबरदस्तीने नेलेलं होतात. आता ते सगळं जर चोर घेऊन गेले तुमच्या घरातनं तर घेऊन जाऊ दे, कशाला काळजी करता. श्रीजी स्वामिनी फार कृपाळू आहे, ती आणखीन देईल. आता ह्यावरती ते चोर काय बोलणार, त्यांना त्या महंताची महंती कळून आलेली होती. ते बिचारे निघून गेले. पंडित रामकृष्णदास बाबा यांचा या स्वामिनी शरणजींच्या वरती अतिशय लोभ होता आणि त्यांचा हे गुण हे त्यांना फार आवडत असत. कधी कधी स्वामिनी शरण शरणजी हे वृंदावनला जात आणि पंडित बाबांचा सत्संग मिळवत असत. पण ते त्यांच्या तिथे जवळ न राहता ह्या पंडित बाबांचं जे दाऊजी की बगीची हे ठिकाण होतं तिथून जवळ असलेल्या बाराद्वारी नावाच्या एका निर्जन स्थानामध्ये राहत असत. आणि मग दोघेही एक दुसऱ्यांच्या ठिकाणी जात आणि मग त्यांचा सत्संग आणि इष्टगोष्टी चालत असत. एकदा कलकत्त्याचे एक मोठे सेठ पंडित बाबांच्या दर्शनासाठी आले आणि त्यांनी बऱ्याचशा वस्तू, फळं, फुलं हे सगळं या पंडित बाबांच्या समोर अर्पण केलं. पण पंडित बाबांचा नियम होता की ते वृंदावनातच मधुकरी करत आणि त्या मधुकरीशिवाय दुसरे कुठलीही वस्तू ते घेत नसत. विशेष करून व्रजभूमीच्या बाहेर राहणाऱ्या व्यक्तीकडून कुठलीही वस्तू ते ग्रहण करत नसत. म्हणून त्यांनी त्याला फक्त हात लावला आणि त्या सगळ्या वस्तू त्या सेठजींना परत दिल्या. तेव्हा सेठ स्वामिनी शरणजींच्या पास गेले, जवळ गेले आणि त्यांना त्या सर्व भेटी त्यांनी अर्पण केल्या. त्यांनी अत्यंत प्रेमाने ते सगळं ठेवून घेतलं आणि मोठ्या भक्तिभावाने प्रेमाने त्याचा सगळ्याचा श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवला. दैवयोग असा की ते शेठजी निघून गेले आणि थोड्या वेळाने पंडित बाबा तिथे पोचले. पंडित बाबांना त्याच्यातील काही थोडीशी फळं ही या स्वामिनी शरण बाबांनी प्रसादाच्या रूपामध्ये दिली आणि ते म्हणाले की इथे आज एक कलकत्त्याचे सेठ आलेले होते, त्यांनी हे दिलंय. बाबांनी आता मात्र ती फळं घेतली. त्यावेळेला त्यांच्याबरोबरचा एक जण म्हणाला, हीच फळं फुलं तर आपण काही वेळापूर्वी त्या शेटजींची परत दिली होती. तेव्हा पंडित बाबा म्हणाले, हां, मी शेटजींची फळं परत दिली होती, पण आत्ता हा जो मला हातात फळं मिळत आहेत ती एका संतांनी दिलेला प्रसाद आहे आणि तो मी स्वीकार करतो आहे.
हे प्रसिद्ध आहे की स्वामिनी शरण बाबा मोरकुटीवरती जेव्हा राहत होते तेव्हा त्यांना तिथे ललिताजींनी प्रत्यक्ष दर्शन दिलेलं होतं. त्यांच्या कुटीमध्ये ललिताजींचं त्यांना जे दर्शन झालेलं होतं त्याचं त्यांनी काढलेलं चित्रसुद्धा होतं. टटिया स्थानचे मुखिया श्री नवेली शरणजी, श्री अमोलकराम शास्त्री, श्री लक्ष्मीदासजी मौनी आणि श्री व्रजवासिनी व्रजवासीन दासजी असे अनेक महात्मा हे त्यांचं शिष्यत्व ग्रहण करून त्यांच्याकडून संथा काही घेत असत. ऊंच नीच, चांगला वाईट या सगळ्यांवरती ते समान प्रेम करत आणि सगळ्यांमध्ये आपली इष्टदेवता अधिष्ठित आहे असा त्यांचा भाव असे. म्हणजे प्रत्येकामध्ये ते परमेश्वर पाहत असत. ते कोणाचीही निंदा ऐकूनच घेत नसत. पंडित रामकृष्णदास बाबाजी ह्यांना जेव्हा कळलं की स्वामिनी शरणजी ह्यांनी देह ठेवला आहे आणि ते निकुंजधामाला निघून गेलेले आहेत, तेव्हा पंडित बाबा त्यांच्याबद्दल म्हणाले होते की या जगातून समतेचं जहाज आता निघून गेलेलं आहे. हरिओम.